हा,
मुंबई पासून पुण्यापर्यंत राव.
मुंबई पासून तर पुण्यापर्यंत.
मुंबईची मै पुण्याची मैना बघितलीच नाही ना राव कधी?
वा वा. अरे मी आजच नवीन बघितली.
अरे पुण्याची मैना बघितली, घायल झालो की राव.
हा, मग
पुण्याची मैना हाच कार्यक्रम ठेवायचा आपल्या गावाला, कितीही पैसा जाऊ दे, आहे का नाही?
मग तरी चालेल, पण आपल्या गावाला कार्यक्रम रेखा सविता नगरकर यांचा ठेवायचा.
एक बाईचा पोचा करून घे, बाईचा परिचय करून घे,
काय परिचय
बाईची ओळख पाळख करून घे. म्हणजे बाई नेमकी तमाशाची मालकी नाही की अजून कोणी मॅनेजर आहे, कोणी मालक आहे, याचा तपास करायला पाहिजे.
असं ना, असं ना, काही हरकत नाही.
त्यांची किती मोठे बघितली पाहिजे आपण.
अरे पण आपल्या जीवाचा जीवलग मित्र हरिदास करवर,
तो कुठं बोंबलला हटा हटा बाई बाबा.
त्याला मला माहिती पहिल्यापासून बराणी सवय, तर नक्कीच कुठेतरी गेला असेल.
तुला एक सांगू का, हरिदर करवर आहे ना कुठेही नाही, त्याला नाद आहे थोडा सिगरेट ओढणे, चहा पिणे, ते नादाला असेल कुठेतरी बावळट, त्याला आवाज दे बरं.
हा हा, असं असं ना. हरिदास करवरकर, ओ हरिदास करवरकर, अरे आम्ही कार्यक्रम बघितला.
याला बावळट आहे काय रे? आपल्याला आपल्या गावच्या याच्याशी कार्यक्रम न्यायचे, त्यासाठी आपण मेल्यामध्ये आलो.
हा
तू काही देशीच्या दुकानावर गेला होता का रे?
आता एक काम करा, बाईला नमस्कार करा, घ्या बोलून व्यवहाराचं.
हा डायरेक्ट करायचं बर. ए दिनकर, बाई संग बोललो असतो मी.
हो हो मग
आज नेमकं काय वार?
अरे तू राजू, अरे तुझं वजन बोल, तूच बाई संग बोल.
येड्या का खुळा?
मग
अरे शनिवार मारुतीचा भक्त मी, आज उपवास आहे मला.
हो मग
तू बाया संग बोलतो का? बायाला एकदा बोलतं केलं, पुढचं मी बघतो काय करायचं.
हा असं ना, मी तोंड पाडायचं काम करतो, तू मागचं बघ मग.
ते तुम्ही करा बरोबर, तुम्हाला जसं ओळख करायची तशी. पहिले आता यांची ओळख करून देतो सगळ्या रसिक.
राजू इकडे मी आता बाईचा परिचय करतो.
वजनात जायचं.
वजना जाऊ
बाई कशी ओकिली पडेल ती कॅच झाली पाहिजे, आहे का नाही?
असं ना, काही हरकत नाही.
बाईवरती वजन पडलं पाहिजे.
हा हा, अरे तू सांगावं आणि सर्वांनी ऐकावं, बराबर काम करणार.
हा हा चल वज वजनात जायचं.
येतो.
ये ये ये. अटॅकचा त्रास आहे तुला, मग बीपी आहे तुला, शुगर वाढली, जाकी गाढवा.
आहा, अजिबात नाही, अजिबात नाही. मग जातो की. नमस्ते बाई.
हरिदास माय कुत्र्याच्या
पहिले चावलं की रे? तरी तुला सांगत होतो, ह्या मामा खेळच्या कुत्र्याला नेहमी पट्टा असू दे. तू बिगर पट्ट्याचं आणलं, त्या बाईला चावलं.
बावळट कुठं. अरे बाई संग बोलायचं म्हटल्यानंतर
अरे मी चांगला नमस्कार केला असं ना.
गडी वजनामध्ये पाहिजे आहे का नाही? हरिदास गिरीबाईची ओळख करून जरा वजनात येतो.
हा? मला नाही जमणार.
का बरं?
तू जाण बाईला नमस्कार कर.
मी बरोबर आहे. बरं ठीक आहे. ओ नमस्कार बाई.
राजू, बाई तुला काय म्हटली रे?
तुलाही तिचं म्हटले, मलाही तिचं म्हटले.
अरे तुला हार का म्हटली?
आपण दोघांनी एक हरू मानलं असेल असं वाटत.
तू जे आहे ना, तुझं तोंड आहे ना तोंड, हे कुत्र्यासारखं म्हणून तुला हार म्हणली.
हा यायला तोंड कुत्र्यासारखं आहे माझं. माझी शेपूट कुठे?
हे बघ गळाला रे आता.
हरिदास, अरे बाई याला हाड म्हणले.
हे बघ, मी गेलो बाई नाही म्हटली, हा गेला हार म्हटली.
तुम्हाला दोघांनाही ते जमणार नाही, कारण तुका मला येथे असावे जातीचे वेळाला म्हणायचं काम नव्हे.
मग जातीचे शाबास.
हे बरोबर आहे.
या दोघांना पाठवलं पण बाईला करता आलं नाही.
काय?
जाऊन असं काय वकिली बाई सांगा दाखायला गाण्यातून ती बाई बोलती झाली पाहिजे.
बर, असं ना, फक्त बाईला बोलता करायचं गाण्यातून.
हा?
तुम्ही फक्त बाईला बोलत करावं, लय राग आलाय आम्हाला आई शपथ. हा तुम्ही तोंड पाडा, आम्ही फक्त भिडतो काय करायचं.
गाण्याचं माझं तोंड जोडा. किती करसेला लाडिक लाडिक चाला. अगं ये किती करसेला लाडिक लाडिक चाला. पडदा लाजसा लाजसा ग कशाला रोयवर आला. पडदा लाजसा लाजसा ग कशाला रोयवर आला.
एक लाजरण साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग. एक लाजरण साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग. राजा मदन हसतोय कसा न जीव माझा भुलला ग. राजा मदन हसतोय कसा न जीव माझा भुलला ग.
मनाच्या धुंदीत लहरी तैना सखे ग साजनीना, कराची लाज तो मुरडत येना, सखे ग साजनी येना.
सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
गालावरची कळी तुझ्या आणि लावी वेड मला, कस सांगू तुला. एक मोका दे मोका दे मोका दे, एक मोका दे मोका दे मोका दे.
पडदे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पडदे में रहने दो, पर्दा ना उठाओ. पर्दा जो उठ गया तो जी खुल जाएगा. अल्लाह मेरी तौबा, मौला मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा, अल्लाह मेरी तौबा.
आज अशी कशी लाजली पडदा सोडून खाली, आज अशी कशी लाजली पडदा सोडून खाली, तोंड बघण्या इच्छा झाली पडदा वर कर.
शर्ट सोड, शर्ट सोड.
ए, शर्मा, ए, ए, काय
ऐ, नाही तर समोर महात्मा गांधी तंटामुक्त कमिटी बसले, त्यांच्याकडे आता जाऊन अर्ज देईल काही हे रेणवडीच्या बाईने माझ्या बलात्कार केला.
काय करशील काय करशील? हा हा
आणि काय करशील, काय करशील तू?
तू काय करशील?
तू काय करशील,
ए वाल्या, तू काय करशील?
तू काय करशील?
तू जर खऱ्या बापाच्या पोटचा असला ना, असं मैदानात ये, मैदानात चल.
तुझ्याकडं ए रेणवडीच्या बावळट बाई, तू जर खऱ्या बापाच्या पोटची असाल हे अशी बातमी
हा काय आहे? हा ए, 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 नालायका, तुला मैदानात ये सांगितलं.
आजी चांगली बातमी.
हा
त्यांच्या पदराची रंगला पैमानचा सामना.
इकडे त्याची म्हणा नाही, रात्र झाली थोडी सोंग झाली जास्त.
हा हो बरोबर आहे.
तुम्हाला वाटते तमाशा, तुमचा कार्यक्रम बघितला, आम्हाला पसंत पडला, तेव्हा आम्ही आता असं म्हणतो,
बरोबर.
काय
एका रात्रीचे एका कार्यक्रमाचे तुम्ही किती पैसे घेणार?
तोंड फोडून हातात येईन बावट माणसा.
एका रात्रीचं बाई, एका रात्रीचं एका कार्यक्रमात तुम्ही किती पैसे घेणार आहात?
इकडे. अहो कार्यक्रमाची बिदागी काय घेणार असं विचारायचं ना.
हा.
हा
अहो पण आम्ही खेडेगावची माणसं.
अरे तरी सोपं नाही यार, सरळ विचारायचं बाई, एका रात्रीचे करायचे कार्यक्रमाचे किती पैसे?
हा अये, तू बी त्याच डब्यात जाऊन बसला.
उलट झालं का?
मग
तर तुझी बिदागी किती आहे?
आहे ना एक लाख ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी.
हो.
तमाशा विकायचंय का?
ए मी काय काळाचं बरं तेवढं माणसं आहेत माझी मुली. गाडे घोडे करतोय.
तुम्ही एक काम करा, आपण तमाशा नक्की करू. तुमचा गाणं आम्हाला आवडला आहे का नाही, तुम्हाला राहतील तेवढे पैसे देऊ. एका जोडी गाणे पाहू द्या.
बरं, तुम्हाला गाणे ऐकायचंय?
होय.
चला गाणे ऐकायला. ओ शाणे, अहो सगळे तुम्ही येडे बाबळे आलात, तुमच्यात कुणी शहाणा माणूस आहे का नाही?
अहो बाय, आहे ना आमच्या मध्ये ते ना.
काय?
हा, आहे का जाणे ते पण आमच्या मध्ये.
मग त्यांना बोलवा.
ओ बाबा, हे आमचे वडील जाणे.
काय काय
तुमची बाई म्हणते तुमच्यामध्ये जाणं कोणी आहे का?
बाई, अहो प्रत्येक गावामध्ये शहाणे माणसं असतात.
ए, बावळटा, शहाणा नाही, शहाणा.
हा, तुम्ही कलावंत आहात ना, तुम्हाला तुमच्या कलेचा अभिमान आहे.
हो आहे, त्याच्यावर आम्ही पोट भरतो.
पण बाई, प्रत्येक गावामध्ये कलाकार जन्माला येतात.
हो बरोबर आहे.
कोणी वावरात काम करतो, कोणी जागरण करतो, कोणी पिक्चर मध्ये करतो, आहे की नाही?
हो.
बाई, मी आहे ना, मी स्वतः कलावंत आहे.
अगं बाई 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 बाई, म्हणजे तुम्ही स्वतः कला करता?
हा?
का हो पाहुणं, अशी काय कला करता बरं?
बाई, संगमनेरचे कवी आनंद फंदे हे नाव तुम्ही ऐकून आहात का?
हा. अहो त्यांना कोण विसरन, अख्खा महाराष्ट्र ओळखतो त्यांना.
अख्खा महाराष्ट्र ओळखतो ना बाई, मग मी त्यांचा नातू आहे.
हो.
येड्याचं काय बाई, यांचा आवाज जर तुम्ही ऐकला, यांच्या आवाजाचे फोटो अमेरिकी लोक आम्ही नाही दिले काय?
हा. अ, शानी, आवाजाचे फोटो तुमच्या बापाने काढले ते का?
बाई, माझे आजोबा कलावंत होते, म्हणजे आजोबाचे गुण माझ्यात आहेत आहे ना बाई.
हा. हो तुमच्यातही काहीतरी असेल ना, मग दाखवा.
मला सांगू का, मी स्वतः गाणं तयार करतो आणि स्वतः गातो.
हा.
आता बाकीचे जे गायक आहेत ना, गाणं एकानं तयार करायचं, गायचं एकानं, तसं आपलं नाही.
हा. हा. मग
अरे तुमचे डबडी डुबडी वाजवणार आहेत ना, त्याची सुद्धा मला गरज नाही.
मग अगं बाई खरं की काय?
मग बाई, एवढेच काय, तू आता माझ्या समोर उभी आहे का?
मी? हा.
मी लगेच तुझ्यावर गाणं तयार करणार आणि लगेच गाणार.
माझ्यावर खरंच?
हा हा
पाहुणा एक काम करा, मला ना खूप दिवसापासून इच्छा आहे माझ्यावर एक कुणीतरी गाणं तयार करा.
हा गाणं तयार करू, ऐकायचंय तुला? हे गप्पा सर. लक्ष्मीचं रूप कसं दिसत सादर, तुझं लक्ष्मीचं रूप कसं दिसत सादर, घालूया गाजर त्याला घालू.
अहो, काय बोलणार का बोलण्याचं पिल्लू आहे?
याला काय गाड आहे? अरे जागर जागर,
या अहो काय कळतं का नाही बोलायचं?
जाऊ द्या बाई, म्हातारा झाले आहे, आता वाट हवा जाते फसा फसा बोल.
अहो काय आहे? वय गेलंय पण म्हाताऱ्याला काय सोय आली नाही.
अजिबात
काय वाटलं?
काय वाटलं म्हणजे?
काय वाटलं म्हातारं?
अहो बोलू द्या, बोलू द्या, हे नशेमध्ये आहे.
काय मग असतात.
अहो बोलू द्या, बोलू द्या, हे नशेमध्ये आहे. अ शाहीर, तुमच्यासारखे शाहीर ह्या रेखाच्या खिशामध्ये आहे.
म्हणजे माझ्यासारखे शाहीर तुझ्या खिशात आहे. अरे का काय तुझ्या बोलण्याचा भोग आहे. तुझं नाक जसं फाउंटन पेनचं टोक आहे, पण तुला कुठं माहिती आहे रेखा तुझ्या खिशाला खाली एवढं मोठं भोग आहे.
ए, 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 तू काय बघतो?
उडवू लागले होते खाली बसून.
अरे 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 अरे, जवानी गई तमाशा हुआ. ए बुड्ढे, तेरी जवानी गई तमाशा हुआ और ऐसे बुढ़ेपन में तुझे क्या शौक पैदा हुआ?
बाई, तुला नेमकं हेच माहित नाही. ही जवानी जवानी के साथ चल जाती है, ही जवानी जवानी के साथ चल जाती है. मोहब्बत करने के मजा बुढ़ा होने के बाद भी आती है.
आओ आओ, अरे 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 अरे, मला वाटलं शहाणे माणसं जरा भाव चढले, पण तुमच्या गावात येडे वयस्कर माणसं बी भाव चढले.
याच्या कमऱ्या मासनात गेल्या तुम्ही.
काय हो?
घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, आणि या पुरुषांना शोभा नाही तुमच्या नारीच्या जातीला.
असे बाई ते अवघड आहे.
खरं आवाज समईशिवाय शोभा नाही त्या दिव्याच्या वातीला,
हा.
हे बरोबर आहे,
समईशिवाय शोभा नाही त्या दिव्याच्या वातीला. अ नर, आम्ही नारी असल्याशिवाय शोभा नाही तुमच्या ह्या नराच्या जातीला.
हे बरोबर आहे.
कोण हो? बाईच्या बोलण्यावरून बाई हुशार दिसते, चतुर दिसते. मी एक प्रश्न त्या बाईला विचारतो, तो माझ्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं.
चालेल.
बाई काय म्हणते बाई?
विचारा बघ. बाई काय म्हणते?
काय म्हणता तुम्ही?
काय बोलले आता?
काय
काय बोलले हो बाई?
ती म्हणजे नारी विना शोभा नाही तुमच्या नराच्या जातीला.
अरे म्हणजे काही पुरुषाला.
बरोबर आहे बाय म्हणते त्याच बरोबर आहे बाई.
पुरुष होता काय ते?
इकडे हर रोज मैं चांद देखता हूँ तो मैं तुझे क्या समझू, हर रोज मैं चांद देखता हूँ तो मैं तुझे क्या समझू, सिर्फ एक रात मेरे गोधड़ी में आओ, मैं तो शादी की पहली रात समझू.
ए ए, नालायका, तुमच्यासारखे नालायक माणसे कसे आहे माहिती का? आसमान में तारे चमकते हैं लच्छे लच्छे, आसमान में तारे चमकते हैं लच्छे लच्छे, और इतनी सी जगह के लिए तुम्हारे जैसे मर गए अच्छे अच्छे.
ए भाई, इतनी सी जगह पे तुझे इतना बड़ा नाज है, इतने सी जगह पे तुझे इतना बड़ा नाज है. अरे हेक्टर, आज भी तुम्हारी टैली की चाबी इसके पास है.
ए नालायका, तुम्ही आमची मस्करी करायला आले का काय करायला आले का कला बघायला आले?
अरे बाई, कोणती टिंगल केली पाहिजे ऐका, माफ करतो.
हा,
आम्ही कशाला आलो सांगू का?
कशाला आले तुम्ही?
मैं कहीं दूर से आया हूँ, मुझे पानी तो पिला दो. मैं कहीं दूर से आया हूँ, मुझे पानी तो पिला दो. नहीं मिलेगा पानी तो बोलना से होठ तो मिला दो.
पानी तो नहीं मिलेगा, थोड़ा सा जहर बाकी है, दे दूं?
हा, उस उमरले तो जाऊ द्या बाई, थोडीशी टिंगल केली. खरोखर तुमचा कार्यक्रम आम्हाला आवडला आहे का नाही?
हा
तुम्ही जसे कलाकार आहेत तसे आमच्याकडे देखील कलाकार आहात.
हा आहे का?
हा, आम्ही देखील कलाकार माणसं आहोत थोडेफार. ते आमचे बाबा सांगतील तुम्हाला.
बाई, आता आपण तुझ्याला काय नाही ऐकायची आलं ध्यानात?
हा हो हा,
तेव्हा ह्या आमच्या पोरांना अजून चार दोन गाणी ऐकू.
म्हणजे तुम्हाला गाणे ऐकायचे? खरंच ऐकायचे आणि लगेच ऐकायचे? एक काम करा, अं, माझ्या बापाच्या बंगल्यावर चला.
काय करायचं? तुझ्या बापाचा बंगलो कुठे आहे?
हो.
तुझ्या बापाचा बंगला
अरे अरे अरे, म्हणजे तुम्हाला माहिती नाही?
नाही का?
अहो, अख्ख्या महाराष्ट्रात माझ्या बापाचा बंगला.
आता महाराष्ट्रात लय श्रीमंत आहे बाबा.
मग उद्योगपती, श्रीमंत, सगळं माझ्या बाबापाशी.
तो ते गावात बंगला नेमका कुठे? मंदिराजवळ राहतो तो. कुठे तुझ्या बाबा?
बंगला तुम्हाला माहिती नाही? अहो, फार छोट ना छोटं गाव असलं तरी तिथं माझ्या बापाचा बंगला.
हा, तिथं बाई एक काम कर ना, या माझ्या मित्रांना आहे ना तुझ्या बापाच्या बंगल्यावर घेऊन जा आणि मला आहे ना तुझ्या इथं फोटो.
हो हो हा हा हा.
त्याच्या आईला गावाच्या खाली बंगले आपल्याला
नाही नाही,
म्हातारा
गाडीवर यायला.
ओ बाई, ओ बाई, इकडे ते बांगला फेंगला मारू दे.
तुम्हाला काय अक्कलचा भाग आहे का नाही? एक म्हणतो माझ्या बापाच्या आईच्या खोलीवर नाही.
नाही काय नाही बाई, आमची
तुम्ही नीट राहा, नाही तर एका फटकीत तुमची बत्तीशी पाडीन.
नका पाडून बसवायला पैसे नाही आमच्याकडे. एक काम करा, तुम्ही जसे कलाकार आहात ना, आमच्याकडे छोटे मोठे कलाकार आहेत ना, हो, त्यांना बोलून घेतोय का?
हा खरं मग दाखवा.
त्यांनी छानसं गाणं आहे का?
कोणता?
काय बोलायचं त्याला मग आम्ही बोलून घेतो की.
बोलू द्या, बोलू द्या लवकर.
आमच्या गावामध्ये तीन नमुन्याची माणसं,
ते कुठले?
एक मुके, एक बहिरे आणि एक लंगडे.
हा हा
आणि हे गाणं अण्णांनी बऱ्याच दिवसापूर्वी गायलेले, पण अण्णांची आठवण म्हणून आपल्या कंपनीचे सारे या अण्णाचं गाणं गावाला गाणार आहे. ते तुम्ही लक्ष काय का?
नमस्कार बाई. अनंतचं गाणं गायचं म्हटल्यानंतर मी इतका मोठा कलाकार नाही किंवा मोठा गायक नाही, परंतु एक आठवण म्हणून आपल्या समोर सगळे जे रसिक जे बसले ते सगळे कलावंत आहात आणि तमाशा बघण्यासाठी नाही बसले, तमाशा ऐकण्यासाठी बसले. आता महाडिक अण्णांचे चिरंजीव इथं आहेत, जगताप दादा, वसंत दादा सुद्धा महाडिक अण्णांचे गाणी गातात. आपण काही इतकं म्हणजे असं गाणं त्यांच्या इतकं आपलं होणार नाही, पण एक दत्ता महाडिक पुणेकरांची एक आठवण म्हणून मी दोन कडव्याचा गीत सादर करतो. काही चुकलं मागलं तर मला माफ करा. हा, दिस आल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांगड. दिस आल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांगड. चापसून हातान चालतय बेतान, चापसून हातान चालतय बेतान, उरफाट घालून आंगड, आव उरफाट घालून आंगड. तरी लंगड हो मारतय उडून टंगड, तरी लंगड हो मारतय उडून टंगड, तरी लंगड हो मारतय उडून टंगड.
तरी लंगडा मारते उडून टंगड, तरी लंगडा मारते उडून टंगड, तरी लंगडा.
येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पेटलाय तो या धुरा. येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पेटलाय तो या धुरा. सात पोरीची घालत्यात पोरा, सासूबाईला सुनेचा घोरा. बैर कानान भलतच ऐकून, बैर कानान भलतच ऐकून, आचळून आलं या घोंगड, म्हणतोय आचळून आलं या घोंगड. तरी लंगड हो मारतय उडून टंगड, तरी लंगड हो मारतय उडून टंगड, तरी लंगड हो मारतय उडून टंगड. दत्तारामात गुण हिन्याला, काकडी जाती टाकाई फार. दत्तारामात गुण हिन्याला, काकडी जाती टाकाई फार. पांढरी घुंगऱ्या पुढं हारा, माग गुरगुरती कुत्र्यावर. उपरेडा गाभण आणि घालून, उपरेडा गाभण आणि घालून दूध घेतो या बाई.
लंगड तू तुझी दुनिया पाठी पाठी उठलं, जरी लंगड हो मारतय उडून टंगड, जरी लंगड हो मारतय उडून टंगड, जरी लंगड हो मारतय उडून टंगड. दिस आल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड. दिस आल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड. चापसून हातान काढतय पितान, चापसून हातान काढतय पितान, बुरपाटे घालून आंगड, आव बुरपाटे घालून आंगड. जरी लंगड हो मारतय उडून टंगड, जरी लंगड हो मारतय उडून टंगड, कसं मारतय उडून टंगड, आव मारतय उडून टंगड.
आ, खूप छान गाणं गायलं तुम्ही. हो, मग आता इथून पुढे तुम्हाला कार्यक्रम ऐकायचा आहे.
हो.
तुमची ही कला आम्हाला आवडली बरं का.
असं ना?
हो.
बरोबर. पुढील कार्यक्रम तुमचा चालू असू द्या.
ऐका.
दोन मिनिटं फक्त घेतोय.